जय श्री महाकाल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अं, आपल्याकडे सध्या टरबूज किंवा खरबूजची लागवड चालू झालेली आहे आणि आपण पण सध्या एका अं, खरबूजच्या प्लॉट उभे आहोत. अं, हा प्लॉट शेतकरी मित्रांनो आता अं, काही दिवसांनी म्हणजे एक चार पाच दिवसांनी सेटिंगवर येईल प्लॉट, वेल टाकेल. अं, तर सेटिंगवर आल्यानंतर आल्यानंतर किंवा आता सध्याचे जे प्लॉट आहे, अं, मोठे प्लॉट लागलेले जे सेटिंगवर येत आहे किंवा अं, आलेले आहेत, त्यांना शेतकरी मित्रांनो वातावरणामध्ये बदल अचानक आहेत. रात्री थंडी आहे, दिवसा उन्हामध्ये पण ढगाळ वातावरण आहे आणि जर ढगाळ वातावरण आहे तर अं, डावणीचे स्पॉट दिसायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आठ दिवसापासून जे आहे, तर ढगाळ वातावरण मिक्स असल्यामुळे बऱ्याच प्लॉटवर डावणी दिसते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सेटिंग मधले किंवा सेटिंगच्या आधी जे प्लॉट आहेत त्यामध्ये डावणी जर दिसत असेल तर एक चांगली सध्या डावणीसाठी फवारणी घ्या. अं, ती फवारणी घेऊन शेतकरी मित्रांनो सेटिंगमध्ये प्लॉट आलेला आहे आपला, पण त्याला एक अं, जीवाणूंचा पण बेस पक्का करा. कारण का शेतकरी मित्रांनो, अं, जेव्हा आपण अं, जीवाणू त्या झाडांना देतो किंवा त्या शेतामध्ये देतो तेव्हा जीवाणू त्या झाडाला कंपन करून बसतात. म्हणजे कंपन कसे, तर कंपन करून मुळे केल्यामुळे इतर जे हानिकारक बुरशा आहेत, मग भुरी, डावणी, जी एस बी गमी, तर त्या बुरशांना ते इंटर करू देत नाही. म्हणून केव्हाही बॅक्टेरिया जे आहेत ते दिलेले चांगले राहतात शेतकरी मित्रांनो. तर सेटिंग पिरियड जर असेल किंवा आदला पिरियड असेल तर बॅक्टेरिया देऊन टाका आणि वरून एक चांगली डावणीची फवारणी घ्या. तर बॅक्टेरियामध्ये आम्ही जनरली मायक्रो एनर्जी किट एकरी एक किट घेतो, मिलास्टिन पाचशे मिली घेतो आणि फार्मोनिक्सचं एल एम दोन लिटर घेतो. तर ते दिल्यानंतर शेतकरी मित्रांनो असा अनुभव आहे आपला की बऱ्यापैकी बुरशी कंट्रोल राहतातच, पण अं, बऱ्यापैकी त्या झाडामध्ये ताकद निर्माण करता अं, त्या बॅक्टेरिया आणि सेटिंग एकदम चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अं, खालून बॅक्टेरियांचा बेस पक्का करा आणि वरून एक चांगली फवारणी घेतलेली बरं राहील. धन्यवाद.